प्रभाग क्रमांक चार मधून महायुती शिवसेना पक्षातून माधवी रिठे तर भाजपमधून प्रतीक्षा मयूर रेटरेकर निवडणूक लढवणार. केलेल्या सामाजिक कामांमुळे मतदारांचा वाढता प्रतिसाद. खोपोलीत नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक चार हा श्रीमंत परिसर म्हणून ओळखला जातो. या प्रभागातून माजी नगरसेविका माधवी लक्ष्मण रिठे या दोन वेळा निवडणूक जिंकल्या असून त्यांनी अनेक विकास कामे केली आहेत. त्यामुळे येथील स्थानिकांच्या आग्रहाखातीर प्रभाग क्रमांक चार मधून महायुती शिवसेना पक्षातून अधिकृत उमेदवार म्हणून माधवी लक्ष्मण रिठे हॅटट्रिक मारण्यासाठी पुन्हा निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. खोपोलीत भाजप, शिवसेना व आरपीआय मिळून महायुती एकत्र निवडणूक लढवणार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार कुलदीपक शेंडे, नगरसेवक पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्गातून माधवी लक्ष्मण रिठे तर सर्वसाधारण महिला उमेदवार प्रतीक्षा मयूर रेटरेकर यांनी प्रभाग क्रमांक चार मधून नगरसेवक पदाची निवडणूक लढविण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. लोकप्रतिनिधी असताना प्रभागात अनेक विकास कामे केली आहेत व अजून नवनवीन संकल्पना आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा निवडणूक लढवणार असल्याचे अधिकृत उमेदवार माधवी रिठे यांनी सांगितले आहे. तर भारतीय जनता पक्षातून पहिल्यांदाच नवा चेहरा निवडणूक लढवणार असून उच्चशिक्षित महिला उमेदवार प्रतीक्षा मयूर रेटरेकर यांनी महायुतीच्या सर्व उमेदवारांना जास्त मतदान करून निवडून देण्याची विनंती केली आहे.
मी सौ माधवी लक्ष्मण रिठे, प्रभाग क्रमांक चार, आपला अधिकृत पक्ष शिवसेना आणि आपली निशाणी आहे धनुष्यबाण. सर्वात प्रथम तर मी आमच्या माननीय आमदार साहेबांचं खूप मनापासून अभिनंदन आणि आभार मानेन की त्यांच्यामुळे आज मी प्रभागात एवढी मोठी, आज दोन करोडच्या वरती आपल्याला साहेबांनी निधी मिळवून दिला. त्या निधीमार्फत आपण लक्ष्मीनगरला गार्डन केले. तिथे अक्षरशः त्या गार्डनमध्ये लोक रस्त्याने जेव्हा चालत होती तेव्हा नाक असं रुमाल लावून चालायची. तर त्या गार्डनमध्ये इतका भराव टाकून आज तिथे नाना नानी पार्क म्हणून लोक ओळखतात. तिथे मुलांना खेळायला जेव्हा नाना नानी म्हणजे आजी आजोबा जेव्हा येतात त्यांचे, त्यावेळेला इतकं त्यांना समाधान वाटतं की अरे माधवी रिठेने इतकं छान काम केलंय की ज्याच्यामुळे आम्हाला तिथे बसून आमच्या मुलांना जे गार्डनमध्ये आज बाल शिवाजी आणि मा जिजाऊंचा जो आपण तिथे स्मारक तिथे उभारलेला आहे, त्या स्मारकाला बघून आजी आजोबा सांगतात, अरे हा, हे आपल्या इतिहासातले हे कोण आहेत बरं? शिवाजी महाराज आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मासाहेब जिजाऊ आहेत. म्हणजे हे अभिमानाने आपला इतिहास आज नकळत मुलांना आपले आजी आजोबा देतात. ते एक सर्वात मोठं काम मला असं वाटतं, कारण आपल्या प्रभागात कुठेही किंवा आपल्या तालुक्यात इवन असं म्युरल, असं शिवाजी महाराजांचं स्मारक कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ते सर्वात प्रथम आपण करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर खोपोलीची ओळख म्हणजे काय, I love Khopoli हा जो आपला सेल्फी पॉइंट म्हणून तिथे इतका प्रसिद्ध झाला की लोक जेव्हा येतात तेव्हा म्हणतात अरे I love Khopoli, पण आम्ही म्हणू की I love Laxminagar, I love Gagangiri Nagar, असे विविध नावाने तिथे लोक येऊन फोटो काढतात. त्यावेळेला आम्हाला समाधान वाटतं, अरे मी काहीतरी छान आमदारांच्या मार्फत काम केलं की जिथे माझी पब्लिक आपल्याला आणि आमदार साहेबांना धन्यवाद देतात. की अशी जेव्हा आपण तेव्हा जमिनीवरची कामं करतो त्यावेळेला नकळत लोकांच्या तोंडून निघतं अरे हा हे कोणी काम केलं, तर माधवी रिठेच्या माध्यमातून हे काम झालं, तेव्हा ऐकायला आम्हाला समाधान वाटतं. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक सांगेल, लक्ष्मीनगरला गारा हे आहे, बंगलोज आहेत, त्या बंगलोच्या पाठीमागे आपल्याला गार्डन प्लॉट होता. त्यावेळी आम्ही मग विचार केला अरे मुलांना खेळायला गार्डन नाहीये, तेव्हा तिथे आम्ही स्पोर्ट कोर्ट उभारला. त्या स्पोर्ट कोर्टच्या माध्यमातून त्याच्या आधी महिलांसाठी एक महिला व्यायामशाळा म्हणून आम्ही सर्वात प्रथम तिथे दोन हजार सोळाच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यावेळेला तिथे स्थापन केली आणि तिथे इतक्या महिला सर्व ग्रुप ग्रुपने सगळ्या व्यायामाला जातात जात होत्या, अजूनही जात आहे, की जेणेकरून महिलांचं आरोग्य फिट राहण्यासाठी आणि त्या निमित्ताने महिलांचा ग्रुप हा एक एक आपापले विचार एकमेकींच्या नादाने म्हणजे काय म्हणतो आपण, या व्यायाम करायला येतात त्यावेळेला चर्चा होते की अरे हे किती छान, म्हणजे महिलांचाही आपण तिथे उपयोग विचार केला की महिलांनी आपलं आरोग्य कसं छान राहावं, त्यानिमित्ताने त्या एकत्र भेटतात सकाळी सकाळी. हा एक दुर्गासारखा योग म्हणून म्हणून तिथे ते मुलांचं गार्डन की स्पोर्ट कोर्ट, असं स्पोर्ट कोर्ट एक आपल्याकडे काटरंग येथे आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या इथे उपयोग आणला उपयोगात आणला, कारण इथे आता मुलांना खेळायला जागा राहिल्या नाहीत, त्यामुळे आपण त्या स्पोर्ट कोर्टची स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही जरा पुढे जाल तर एच पी गॅसच्या तिथे आज आपण म्युरल उभं केले, तेही एक शस्त्र म्हणजे आपण काय म्हणतो त्यांना की आर्मीतले म्हणजे तिथे जवान दाखवलेले आहेत की जेणेकरून मुलांना तिथेही काहीतरी शिकण्यासारखे आहे की एक बंदूकधारी व्यक्ती आहे, एक राष्ट्रीय खेळाडू आहे, म्हणजे मुलांना काहीतरी त्याच्यातून प्रेरणा घेईल असं म्युरल आम्ही तिथे उभं केले. तिथे देखील इतका प्रचंड अंधार असायचा, तिथे दिवे लावण्याची आम्ही व्यवस्था केली जेणेकरून ते चौक असा म्हणजे दुर्लक्षित होता की तो चौक आज सुशो सुशोभीकरणामुळे त्या ज्या म्युरलमुळे इतकं त्याला सुशोभीकरण आलेलं आहे की आम्हाला बघून इतकं समाधान वाटतं की आपण काहीतरी चांगलं काम करत आहोत ह्याची लोकांना जाणीव देखील होते. तसंच तुम्ही थोडंसं पुढे जाल तर शंकर मंदिर आहे. आज पेशवेकालीन शंकर मंदिर आपल्या प्रभागात आहे, ते सार्वजनिक आहे, पण त्या शंकर मंदिराला देखील आपल्या आमदार साहेबांनी दोन कोटीचा निधी तिथेही आपल्याला वापरण्याकरता दिला. आजूबाजूला सुशोभीकरणासाठी पण त्यांनी आपल्याला सांगितलं की काय करायचं, कसं करायचं. पण जो तलाव आहे तो देखील पेशवेकालीनच तलाव आहे. तिथे त्या तलावाच्या भोवती सुशोभीकरण केलं आपण, लाईट्सची व्यवस्था केली. अजून आपल्याला पुढे जाऊन भरपूर कामं करायची आहेत. त्याच्यामध्ये कारंजे लावण्याचा आम्ही प्रयत्न केला, कारंजे देखील लावलं. काही तांत्रिक अडचणी येतात त्यावेळेला, एखाद्या वेळेला लाईट बंद होते त्यावेळेला आम्हाला फोन येतात की मॅडम असं असं कारंजे बंद झाले. त्यावेळेला परत आपण नव्याने तिथे एखादं इलेक्ट्रिशियन म्हणा, हे सगळ्यांना बोलावून तत्परतेने आपण कारंजे चालू करण्याचा आपण प्रयत्न करतो. त्यावेळेला जेव्हा ते कारंजे उडतं आणि त्यामध्ये ज्या लाईट्स येतात तेव्हा इतकं प्रसन्न वाटतं की म्हणजे काहीतरी वेगळं लोक लोकांना दाखवण्यासाठी विकास काम का म्हणायचं की जेव्हा आपण पाण्यातून जेव्हा त्या फवारे उडतात त्या फवाऱ्यामुळे आपला प्रभाग कसा उजळून दिसतो हे त्या कारंजामधून आपल्याला दिसण्यात येतं. सर्वात प्रथम तर मी आपल्या प्रभागातील सर्व सदस्यांचे ज्या ज्या सोसायट्या आहेत, तुम्हाला लक्ष्मीनगर पासून जर सांगितलं, लक्ष्मीनगरचे बंगलोज आहेत, त्याच्यानंतर आर्यन गार्डन आहे, आर्यन सोसायटी आहे, आर्यन प्रेसिडेन्सी आहे, शक्ती सोसायटी आहे, गगनगिरी नगर आहे. तसंच इकडे गेला तर तुम्ही वरची खोपोली, तिथे वीरेश्वर सोसायटी, आशियाना सोसायटी आणि सगळ्यात शेवट म्हणजे भक्ती सोसायटी. ह्या सगळ्या सोसायट्यांचा जर विचार करता त्या लोकांना काय हवंय तर आपल्या ज्या सोसायट्या आहेत तिथे म्हणजे असं उज्ज्वल असं प्रकाशाने भर भरम असं म्हणतो ना आपण, उजेड आणण्यासाठी काहीतरी करता येईल. त्यामुळे मी सर्वात प्रथम सौर ऊर्जे सौर ऊर्जेचा जो प्रपोजल आपण केलेला आहे त्या सौर ऊर्जेमार्फत एकतर नगरपालिकेची बचत होणार आहे, जेणेकरून जे लाईट बिल भरमसाठ येतं कायमस्वरूपी ते लाईट बिल कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे सौर ऊर्जा ही आम्ही तिथे सर्वात प्रथम आणणार आहोत ह्या सगळ्या प्रभागातून, जेणेकरून नगरपालिकेचा पण आपण विचार केला पाहिजे. कारण आपण जो कर रूपी आपण पैसा वापरतो तो अनाठाई दुसऱ्या ठिकाणी खर्च करण्यापेक्षा तो खर्च दुसरीकडे जाईल आणि सौर ऊर्जेमार्फत आपलं बचत होईल. हा माझा कटाक्ष राहिलेला आहे. त्याच्यानंतर अजून तुम्ही म्हणाल तर रस्ते तर आहेतच, भुयारी गटार आहे. आपली स्कीम भुयारी गटारची चालू असताना मध्येच काही अडचणी तांत्रिक आल्या, त्याच्यामुळे भुयारी गटारचं काम राहिले. त्यामुळे आपण एवढे छान रोड केलेले. अख्ख्या खोपोलीमध्ये जर एक नंबरचा कोणते जर रोड बनवले असतील ते माधवी रिठेच्या प्रभागातील असं लोक म्हणायचे आणि म्हणतात देखील. पण ज्या वेळेला भुयारी गटार आपली योजना चालू झाली त्यामुळे जरा रस्त्यांची खराबी झाली का तर ते भुयारी गटारचं काम होतं आणि त्याच्यामुळे जरासे रस्ते खराब झाले म्हणण्यापेक्षा ते खड्डे घेण्यात आले होते. तेव्हा त्याच्यानंतर काही कालांतराने ती योजना थांबवली, तर नंतर आपण त्याला पॅचअप करून दिले, कारण नंतर गणपती आले, देव परत तुमचं पाऊस पडत होता, त्यामुळे थोडंसं खराबी झाली. पण लोकांनी मी एक आव्हान देईल की इथून पुढे जेव्हा तुम्ही खोपोलीच्या आपल्या लक्ष्मीनगरच्या प्रभागात फिराल, वरच्या खोपोलीच्या प्रभागातून फिराल, तेव्हा रस्ते तुम्हाला अगदी चकाचक करण्याचा माझा कटाक्ष राहील. कारण मी स्वतःला असं मानते की जेव्हा आपण रस्त्याने खाली जाऊ तेव्हा लोकांनी म्हटलं पाहिजे, माधवी रिठेंनी रस्ते छान केले हा, त्यांच्या शिवसेना पक्ष हा कायम अग्रेसर राहतोय. का तर लोकांची कामं करण्यात आम्ही व्यस्त असतो. मी नाही तर माझे पतिदेव देखील माझ्या सोबतीला साथ देतात. ते केव्हा की जेव्हा एखादं काम येतं आणि त्यावेळेला मी समजा नसेल त्यावेळेला ते स्वतः जातीने उभं राहून ते देखील कामं करून घेतात. मी तर करतेच, तुम्ही पाहिलं असेल मी आरोग्य सभापती असताना कधीही मी घरात थांबले नाही. सकाळी उठून जो राऊंड मारायची तो दुपारच्या वेळी मी घरी यायची. का तर आपण जर आपण प्रभागात आपल्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत पाठीमागे जर फिरलो तर ती कामं पटापट होतात, ती कामं व्यवस्थित लोकांना दृष्टीस पडतात. नाही मॅडम आहेत की मॅडम घरी बसणारा नाहीयेत, हे लोक मला तेव्हा म्हणायची. तर मी म्हणायची नाही मॅडम, म्हणजे कोणी नागरिक मला जेव्हा भेटेल तर मी म्हणायची नाही, हे काम माझं आहे. जरी मी अधिकारी म्हणजे लोकप्रतिनिधी असली तरी मी आज तुमची सेविका आहे. मी जातीने जर उतरली तरच माझ्या वॉर्डातील कर्मचारी हे काम करणार आहेत. आणि मी अजून एक तुम्हाला आवर्जून सांगेल, कर्मचारी देखील व्यक्ती आहे. जरी मी आरोग्य सभापती असले आणि जे माझे आरोग्य कर्मचारी माझ्याबरोबर जेव्हा खांद्याला खांदा लावून जेव्हा काम करायचे तेव्हा मी जर त्यांच्या साथीला उभी राहिली ना तर ते काम पाच मिनिटाचं असेल ना तर ते म्हणायचे मॅडम दहा मिनिटात तुमचं काम होईल. का मॅडम तिथे उभे आहेत, मॅडम पण उन्हातानात उभे आहेत, कोणासाठी? तर आपल्यासाठी, आपली काळजी घेण्यासाठी. तुम्हाला अक्षरशः मी अभिमानाने सांगेल की मी जेव्हा त्यांच्याबरोबर कामाला उभी राहायची ना, मॅडम तुम्ही जा मी करतो, तर मी म्हणायची नाही तुम्ही पण आहात ना, तुम्ही पण माणूसच आहात, मी तुमच्यावर उभी राहिल्याने काय फरक पडतो, तेवढंच आपलं काम अजून पाच मिनिटं लवकर होईल. का की माणसाला एक आधार मिळतो की आपले अधिकारी आपल्याबरोबर थांबतात, म्हणजे आपण जातीने काम चांगलंच केलं पाहिजे. आणि माझा कटाक्ष हा काम चांगलं होण्यासाठी, नुसतं वरवर माती काढली म्हणजे काम होत नाही. जेव्हा गटारातून तुम्ही डीप जाल, जेव्हा खाली तुम्हाला तळ दिसेल त्यावेळेला ते खरं गटर साफ होतं. नुसतं वरवर गटर साफ करून होत नाही. दोन दिवसांनी लगेच दुसऱ्या दिवशी मॅडमला फोन नाही आहे. आणि माझी तुम्ही एक चर्चा बघा, जेव्हा मी गटर साफसफाईची असायची त्यावेळेला स्वतः त्या कर्मचाऱ्यांबरोबर उभं राहून तेव्हा त्यांना सांगायची ना मॅडम काही टेन्शन नाही, आम्ही करतो करतो नाही, मी तुमच्याबरोबर उभी राहते, असं म्हणून त्यांना जो एक होप्स आपण देतो तेव्हा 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 त्यांना कामाची ऊर्जा प्राप्त व्हायची. अरे मॅडम आपल्यासाठी आपल्यासाठी उभे आहेत, काही लागलं का, काही पाणी हवंय का, जेव्हा आपण त्यांना कौतुकाची थाप देतो ना ते काम इतक्या मनापासून ती लोक करतात ना, म्हणून मी त्यांना धन्यवाद देईन. आज त्यांच्यामुळे आरोग्य सभापती म्हणून मी आज नाव लौकिक आले, माधवी रिठे म्हणून नाही, कारण कर्मचाऱ्यांमध्ये राहून कर्मचाऱ्यांच्या समस्या मी जाणून घेतल्या. त्यावेळेला एखादा कर्मचारी, मॅडम आज मी एवढं करतो आणि ठीक आहे, मी म्हणायची तुमचं काम झालं तुम्ही बसा. लोकांचे कंप्लेंट यायचे, मॅडम अहो ते बसले, तेव्हा मी त्यांची बाजू घेऊन त्यांना बोलायची. आपण जसं <clears throat> व्यक्ती आहोत तसे ते कर्मचारी आहेत, त्यांना देखील माणूस पण आहे, त्यांना देखील घर आहे, त्यांना देखील म्हणजे काय आपण म्हणतो की थोडं बसलं म्हणून काय झालं, त्यांनी काही कंटिन्युअस काम करायला पाहिजे असं नाही. म्हणून मी त्यांची बाजू घेऊन बोलेल का, आज त्यांच्यामुळे मी आरोग्य सभापती म्हणून अख्ख्या शहरात नाव लौकिकाला आले. असं कुठलंही जोक नाही, मी काय नुसती उभी राहिली आणि गेली असती, कोण म्हणणार मला आरोग्य सभापती. जेव्हा मी त्यांच्यावर उभ्याने काम करत होते, तिथे राहून त्यांचं जातीने लक्ष देत होती, त्यावेळेला त्यांना बरं वाटायचं. आणि आज ते देखील मला म्हणतात, मॅडम तुम्ही आम्हाला नगरपालिकेत पाहिजे. तर मी म्हटलं का रे बाबा, मी तुम्हाला ओरडते ना, तुम्ही ओरडत नाहीत, तुम्ही आमचं आमची काळजी घेता, तुम्ही आम्हाला उलट समजावून सांगता, हेच आम्हाला मोठं आहे. मी आव्हान करणारी कोण, आज त्याच जनतेने मला दोन वेळा निवडून दिले, त्यांना आता फक्त एकच सांगणार आहे की आता आपल्याला तिसऱ्यांदा आपण नव निवडणुकीला सामोरं जातो, ते केवळ आणि केवळ तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही होतात म्हणून मी आज दोन टर्म काम करू शकले. त्याच्यानंतर भाऊ अजून मी तुम्हाला साहेब एक महत्वाचं सांगेल की कोरोना काळात आपला प्रभाग लोक म्हणायचे अरे लक्ष्मीनगरला काय, पण मी तुम्हाला एक एक छोटीशी माहिती सांगेल की प्रभागात इथे जे लोक आहेत त्यावेळेला आपली झेनिथ कंपनी बंद पडली होती, इतर अनेक कंपन्या बंद पडल्या होत्या, लोकांना वाटायचं फ्लॅटमध्ये राहतात ह्यांना काय द्यायचे कोरोना काळात. पण अक्षरशः मी तुम्हाला अभिमानाने सांगेल त्यावेळेला लोकांना आम्ही अन्नधान्य दिलं, आम्ही कुठेही त्याचा उच्चार केला नाही. का त्या समोरच्या व्यक्तीला वाटणार अरे आम्ही फ्लॅटमध्ये राहतोय आणि आम्ही कसं घ्यायचं, आम्ही त्यांचे फोटो काढले का नाही, कुठेही गाजावाजा न करता आम्ही लोकांना मदत केली. का त्या लोकांनी ज्यांनी फ्लॅट घेतले, कंपन्या बंद झाल्या, त्यांना हप्ते फेडीनासे झाले, हाताला काम राहिलं नाही आणि लोक म्हणायचे लक्ष्मीनगरला काय कमी आहे. तर हे मला मुद्दाम आमच्या जनतेला सगळ्यांना सांगायचंय की कोरोना काळात त्यांना देखील आम्ही त्यांच्या पाठीशी उभी राहिलो, त्यांना अन्नधान्य पुरवलं, कोणाला दवाखान्याची गरज लागली दवाखान्यात आम्ही त्यांना पाठवलं, कोणाचा रात्रीचा फोन यायचा मॅडम असं असं आहे आमच्या इथे पॉझिटिव्ह निघालं, अक्षरशः मी स्वतः जाऊन खाली बिल्डिंगच्या खाली न जाता त्यांच्या घरी तिथे जाऊन विचारायची, सांगायची की तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्याबरोबर. हाच जर लोकांना त्यावेळेला मी दिलासा दिला नसता तर आज तिसऱ्यांदा मी तुमच्यासमोर बसले नसते. मी त्या लोकांच्या जोरावर त्यांच्या मागणीनुसार मी आज प्रभागात जेव्हा फिरते, प्रचार करते, त्यावेळेला लोक म्हणतात मॅडम तुम्ही काय येता आमच्या घरी, तुम्ही निवडून आलाच पण नाही, असं म्हणणं हे वावगं ठरेल की निवडून का तुम्ही काय येता. आज मी त्यांची सेविका आहे, मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना फक्त त्यांचा आशीर्वाद मागते, बाकी देणारे तर तेच आहेत. त्याच्यामुळे आव्हान करणं असं नाही, पण एक पुन्हा त्यांना सांगेल की मला जास्तीत जास्त मतांनी तुम्ही निवडून द्या आणि माझ्या प्रभागाचा विकास.
माझ्या प्रभागाचा विकास करण्याची तुम्ही मला संधी द्या. जी आतापर्यंत तुम्ही देत आलात ती इथून पुढे द्याल ह्याच्यात तर तीळ मात्र शंका नाही. पण ह्या सोशल मीडियाच्या मार्फत मी तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करते की आपली निशाणी जी आहे धनुष्यबाण आहे, पण त्याबरोबर आपले नगराध्यक्ष कुलदीप शेंडे, तसंच खोपोली महा खोपोली शहरात महायुती आहे, त्या महायुतीचे अजून एक उमेदवार आहेत बीजेपीचे प्रतीक्षा रेटरेकर आणि मी माधवी रिठे आणि कुलदीपक शेंडे. आमच्या ह्या महायुतीच्या पॅनलला तुम्ही जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या आणि आमच्या कामांची प्रतीक्षा करा. आम्ही तुमच्या दारात पुन्हा विजयी होऊन नक्कीच येऊ. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्रतीक्षा मयूर रेटरेकर, राहणार वरची खोपोली, प्रभाग क्रमांक चार मधून महायुतीतर्फे उमेदवारी करीत आहे. मतदार बंधू व बहिणींना विनंती करते की शिवसेना, भाजप व आर पी I महायुतीचे उमेदवार नगराध्यक्षपद कुलदीपजी शिंदे, माधवी लक्ष्मण रिठे आणि मी प्रतीक्षा मयूर रेटरेकर आपणास भरघोस मताने निवडून द्याल ही विनंती. क्रमांक चार मधील सगळं अ, मतदार व्यक्ती अ, बंधू आणि बहिणींना मी विनंती करते की आमचं पूर्ण पॅनल भाजप, शिवसेना, आर ही आर पी I यांना सर्वांना तुम्ही बहुमताने विजयी करा ही मी नम्र विनंती करते आणि माझी निशाणी आहे कमल. जय महाराष्ट्र.